नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे मंदा डेलिशियस किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहे चिकन सूप, अगदी हॉटेलसारखं घरच्या घरी. तर त्यासाठी लागणारं साहित्य, तर एक कांदा कट करून घेतलेला आहे मी, असा जाडसर कांदा कट केलेला आहे. दालचिनीचा एक तुकडा, तेजपत्ता, मिरेकूट, मीठ, अख्खी मिरी, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, एक गाजर कट करून घेतलेला आहे, कोथिंबीरच्या काड्या, आलं आणि लसूण मी सोलून घेतलं नाही, तसंच ठेचून घेणार आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. तर आता आपण लसूण असा ठेचून घेऊया, जास्त बारीक करायचा नाही, फक्त असं हे करून घ्यायचं, त्याची टेस्ट त्याच्यामध्ये येण्यापुरतं असं. तर असं मी ठेचून घेतलेलं आहे, त्याची साल काढली नाही आणि जास्त बारीकही केला नाही. आता आलं पण मी तसंच ठेचून घेणार आहे. आलं पण मी असं ठेचून घेतलेलं आहे, तसे त्याच्यात टाकणार आहे. तर आता मी याच्यात मोठा एक चमचा तेल टाकून घेणार आहे. कांदा घालून घेणार आहे त्याच्यात आणि बारीक गॅसवरच फ्राय करायचं, गॅस मोठा करायचा नाही, बारीक गॅसवरच फ्राय करायचं. बारीक गॅसवरच फ्राय करून घ्यायचं ते. तेजपत्त्याचे 2 पानं घेतलेले आहेत आणि दालचिनीचा एक तुकडा आणि 10 ते 12 मी अख्खी मिरी घेतलेले. ते पण असं बारीक गॅसवर छान फ्राय करून घ्यायचं. आलं टाकलेलं आहे, लसूण आणि कोथिंबीरच्या काड्या आणि गाजर, त्याचा कच्चापणा जाईपर्यंत बारीक गॅसवरच असं फ्राय करून घ्यायचं. आता याच्यात मी चिकन घालून घेते. 2 लेग पीस घेतलेले आहेत आणि मीठ पण टाकून घेते. ते पण असं चांगलं मिक्स करायचं.
आता चिकन घालून असं मस्त मिक्स करून घेते. आणि चिकनचा जोपर्यंत कलर बदलत नाही, चिकन छान असं फ्राय होत नाही तोपर्यंत त्यात पाणी घालायचं नाही. बारीक गॅसवरच असं फ्राय करायचं. चिकनचा जोपर्यंत कच्चापणा जात नाही तोपर्यंत ते असंच बारीक गॅसवर मिक्स करून घ्यायचं आणि त्यात पाणी पण घालायचं नाही. तर बघू शकता आपला चिकनचा कलर आता चेंज झालेला आहे. आणि आता त्यात आपण 2 तांबे मी पाणी गरम करून घेतलेले ते घालणार आहे. आणि कांदा हे गाजर सगळं असं छान फ्राय झालेलं आहे आणि चिकनचा पण कलर बदलला आहे, चिकनचा कच्चापणा गेलेला आहे. त्यात आता मी पाणी घालून घेऊया आपण. आता 2 तांबे मी गरम करून घेतलेलं पाणी, मी इथं आणखीन पाणी गरम करून घेतलेलं आहे. इथं मी अजून ॲड करते पाणी. इथं मी 4 लोकांसाठी सूप बनवणार आहे, तर इथं मी 3 तांबे पाणी वापरले, ते शिजून 1.5 तांबे पाणी करणार आहे मी. आता त्याच्यावर झाकण ठेवून 1 तासभर शिजवून घेणार आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर आणखीन जास्त वेळ शिजवू शकता, जेवढं जास्त शिजेल तेवढं टेस्टी आणि हेल्दी पण होतं. बघू शकता आता 1 तास झालेला आहे आणि चिकन आपलं मस्त शिजलेलं पण आहे, एकदम असं सॉफ्ट झालेलं आहे आणि पाणी पण आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं झालेलं आहे. आता हे आपण चाळणीच्या ह्याने गाळून घेऊया. तर आता हे चाळणीच्या मदतीनं मी चाळून घेणार आहे आणि ह्याच्यातलं बारीक चाळणीच्या मदतीनं मी सूप सगळं असं गाळून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यातलं मी चिकन आणि गाजर घेणार आहे फक्त. ते चिकन व्यवस्थित असं साईडला करून घेणार आहे. हे चिकन मी असं सेपरेट करून घेणार आहे आणि बारीक हे करून घेणार आहे असं. हे सूप मी परत त्याच्यात टाकून गरम करून घेणार आहे. आणि चिकन असे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत मी चमच्याच्या मदतीने. आता ते पण ह्याच्यात घालून घेते परत, आणि गाजर पण. आता मी सूपसाठी इथं 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. ते पाण्यामध्ये थोडंसं पाणी घालून फक्त मिक्स करून घ्यायचं.
हे असं मिक्स करून घेतले मी. आता हे त्याच्यात घालून घेऊया सूपमध्ये. तर आता आपल्या सूपला उकळी आलेले आहे. आता मी त्याच्यात कॉर्नफ्लॉवर टाकते. कॉर्नफ्लॉवर आहे ते एकदम असं घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं आणि जास्त फिरवत बसायचं नाही, असं एकदाच घालून घ्यायचं आणि लगेच हलवून घ्यायचं. जसं लागेल असं टाकायचं आपल्या ह्याच्याने. मी आणखीन थोडं घालणार आहे. तुम्ही ह्याच्यात तुम्हाला अंडा आवडत असेल तर एक अंडं पण फेटून घालू शकता. इथं आमच्या धनी डाएटवर आहे त्याच्यामुळे मी त्याच्यात अंडा घातलेलं नाहीये. कोथिंबीर आवडत असेल तर कोथिंबीर पण घालू शकता. आणि तिखट आवडत असेल तर जेव्हा आपण चिकनचा शिजायला टाकतो ना तेव्हा 1-2 हिरवी मिरची घालू शकता. तर आता आपलं सूप रेडी आहे. तर तयार आहे मित्रांनो आणि मैत्रिणींनो आपलं रेस्टॉरंटसारखं सूप. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि रेसिपी आणखी नवीन रेसिपी पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. छान लागतंय का रे? हा. नंदनीला फोन करून सांगू.